लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
2023चा सूर्यास्त, कृष्णाकाठचा नयनरम्य नजारा. नवीन वर्ष 2024 सुरू व्हायला अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. अशातच सरत्या वर्षाला निरोप देताना 2023 वर्षातील शेवटचा सूर्यास्त बघण्यासाठी देशभरात पर्यटनस्थळी पर्यटकांची गर्दी झाली आहे. 2023 वर्षातील अखेरचा सूर्यास्त जगभरात झालाय, तर काही ठिकाणी नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत होत आहे. गोवा, मुंबई, पुणे, दिल्ली, चेन्नई, पंजाबसह देशभरातील सूर्यास्ताची दृश्य सोशल मीडियावर व्हायरल झाली आहेत. नेटकरी 2023 वर्षातील अखेरच्या सूर्यास्ताचे फोटो पोस्ट करत आहे. जग नवीन वर्षाचं सर्वात आधी स्वागत करण्यासाठी सज्ज झाले आहे. या निमित्ताने कृष्णाकाठ आमणापूर येथे 2023चा अखेरच्या सूर्यास्ताची मनमोहक दृश्य टिपले आहेत संदीप नाझारे यांनी. ग्रामीण भागातील एक पारंपरिक सायंकाळ. गुराखी आपल्या गाई म्हशींना पाणवठ्यावर घेऊन येत आहेत. शेकाट्या, घार, भिंगरी, ढोकरी बगळे असा पक्ष्यांचा परतीचा किलबिलाट सुरू आहे. तर सूर्याची तांबूस पिवळी किरणे अवकाश व्यापून त्याचे प्रतिबिंब पाण्यात विसावले आहे.